आतमध्ये काढलं
काढू की. नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात आधी सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या जाधव परिवाराकडून.
शुभेच्छा.
आणि आज आहे लक्ष्मीपूजन मैत्रिणींनो, माझ्या भावांना आणि बहिणींनो. आणि आता किती वाजले ग? 7 वाजले ते,
आता सध्या 7:30ला, हा 7:30.
7:30 वाजले ते. हां, आणि आमची सगळी तयारी झाली, मग अशीच केली असती, पण ती काय झालं, पाऊसच आला आमच्या इथं.
आमची तर खरंच पाऊस आला हो मैत्रिणींना.
हां, तुम्हाला मी दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने. आणि आम्ही दोघी जणी कसं दिसतोय सांगा नक्की कमेंट करून.
आतमध्ये चला की छान वाटत.
हां, आतमध्ये. आणि दीदीने कसं लक्ष्मीपूजन म्हणजे रांगोळी कशी काढली ती पण तुम्हाला दाखवते. आणि आतमध्ये जातो, थांबा. अयो लय गरम व्हायला लागले.
महत्वाचं म्हणजे ताईंना म्हणलं पटपट उरका, आपण लक्ष्मीपूजन वगैरे झालंय आमचं ऑलरेडी, तर म्हणलं थोडासा व्हिडिओ वगैरे काढावं.
हां हां हां. आणि ही साडी गोटम दादाने आणलेली आहे रक्षाबंधनला, ती आता दिवाळीला घातली. भाळवणीच्या दादांनी आणलेली, त्याच्यावर ब्लाऊज शिवाय टाकलाय, त्याच्यावर काय अजून मिळणार नाही.
आणि कमेंटमध्ये सांगा आम्ही दोघी कसं दिसतोय आज.
हो. <laughs> नदी पण घातल्या त्या.
<laughs> नथ पण घातली दोघींनी.
हा
बऱ्याच जणी म्हणतात की तुम्ही दोघी बहिणी बहिणी आहेत का, मला इंस्टाग्रामवरती भरपूर कमेंट येतात बहिणी बहिणी आहेत का.
हा
एका नात्याने बहीण पण आहे आणि एका नात्याने जाऊ पण आहे. आणि विशेष विषय असा आहे की त्या म्हणजे सगळ्याच गोष्टी महत्वाचं म्हणजे समजून घेतात.
हा.
जरी मी रागावले तरी त्या मला असं म्हणजे अशी समजून घेतात की तू अशी करते तशी करते. आणि कसं होतं माहिती का मैत्रिणींना, विषय असा आहे की बरेच जण म्हणतात की येत नाही येत नाही, मला कामामुळे येणं होत नाही. आणि त्यांचा स्वभाव खरंच चांगला आहे, तडफडा असतो पण स्वभाव खरंच छान आहे आणि मन मिळाव पण आहे.
होय का?
होय होय.
आता मी काय ह्यातमध्ये काय तिला सांगायला लावलं होतं का? <laughs> नव्हतं सांग.
नाही सांगितलं, आज बऱ्याच दिवसातून आलो ना दोघे एकत्र.
आमच्या दोघीचं नातं असंच पहिल्यापासून आहे. म्हणजे लग्न, माझं लग्न झाल्यावरती, दिदी झाल्यावरती पल्लवीचं लग्न झालं.
हो दीदी 2च महिन्याची होती, 2च नाही नाही दीदी 2च महिन्याची होती.
दिदी 3-4 फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, मे मध्ये लग्न झालं ना.
हो.
हां, तिचं मे मध्ये लग्न झालं 2005ला, माझं झालं मार्चमध्ये 2003ला, 29/3/2003ला. आमच्या दोघीची जन्मतारीख सेमच आहे. आमच्या दोघीचा महिना पण तोच आहे, 9वा. 88 जन्मतारीख आहे आणि माझी आहे 13/9, हिची आहे 15/9. 2 दिवसाचा फरक आहे. <laughs> असं
अहो पण माझ्यापेक्षा जास्त समजून सांगतात ना, विषय असा आहे माझ्यापेक्षा जास्त.
2 दिवसांनी मोठी म्हणल्यावरती मग आता समजून घ्यावं लागतं. तिला कधी खवाळली तर माघारी बोलत नाही, तिला कधी वराडली तर ऐकून घेते. म्हणजे आताच नाही, पहिल्यापासूनच.
आणि हे घड्याळ मला बर्थडेचं गिफ्ट आहे बरं का.
हा, तिला गिफ्ट दिलेलं आहे मी बड्डेला,
आणि ह्या बांगड्या पण आहे का नाही ताईने दिलेल्या आहेत मला.
त्या ह्याच्या टायमाला दिलेलं आहे त्या.
माझं पण गिफ्ट असणार आहे मैत्रिणींना, फक्त 10-12 दिवस थांबा, माझं गिफ्ट छान असणार आहे त्यांना.
नाही
म्हणजे मी
नाही घ्यायपाशी काय आहे ग तवा.
तसं नाही हो, पण <laughs>
म्हणजे काही जणांना वाटेल की आता युट्यूबवरती आल्यापासूनच एकत्र असते ना.
असं नाही, त्या पहिल्यापासूनच जीव लावतात.
तिचं सोहमच्या टायमाला तिला विचारा, तिची डिलिव्हरी कुठे केली ती सोहमच्या टायमाला.
सगळं माझं केलं त्यांनी. आणि अशी जाऊ मिळाय खरंच कमेंटमध्ये सांगा भाग्य लागतं की नाही लागत.
तिला 1.25 महिना होत गार पाण्यात हात धुवून दिला नव्हता मी.
महत्वाचं आहे. नाही खरंच.
डिलेवरी झाली ती त्याच दिवशी तिच्या सगळं तिच्या सोहमला.
सगळे जाऊ पण चांगले, आमचे राजू नाना आहेत, माझे मिस्टर पण खूप छान आहेत.
हा, सगळी ती पण चांगली आहे.
असं आहे.
म्हणजे ना पैशा मोठा नेम आहे, मनाने पण पाहिजेत.
हो,
आणि घर आहे ना ती महिलांवरती सगळं अवलंबून असतं. जोडून ठेवायचं का तोडायचं.
आज दिवसभर इतकी धावपळ, चिवडा कर कर, त्यात लय पळापळा हो.
हा, असू द्या. आता कसं दिसतोय सांगा नक्की अजून एकदा.
उभा राहा, उभा राहा. आणि समोरून दाखवा, समोरून दाखवा.
आणि आता हा थांबा.
दिसतोय मैत्रिणींना सांगा कमेंट मध्ये. आम्ही दोघे आज दीपावलीच्या साड्या बिड्या दिसून मस्त पैकी.
हा, साड्या बिड्या नेसून मस्त पैकी. यातलं मोठं कोण आणि पतलं कोण.
नाही नाही, जास्त तब्येत नाही एवढी बरं का हो. माझी कशी हाईट मुळे तसं वाटतंय.
आता जरा थोडीशी लागली हे व्हायला, काय माहिती आता बघू.
छान दिसतंय, कमेंट मध्ये नक्की सांगा.
येस.
आणि तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा सांगा.
हा,
ओके आणि बाय बाय.
टिकली दिसते का?
इकडे बघा.
ए, पालीकडे बघते हो, पाली काय पाणी नाही बघायच्या.
चला,
टक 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 मम्मा मम्मा.
रुबीचा पण मेकअप केलाय, रुबीच्या मालकिनीचा पण केलाय, दोघीला पण क्लिप लावलेत सेम सेम. हा दाखवते चला तुम्हाला.
बाळा तू अशी तिकडे बघ बरं.
हो का, हो का, मोठ्या रुबीला पण लावलाय, छोट्या रुबीला पण लावलाय. दाखव.
रुबा
वाव, कपडे बी आणलेत माझ्या बाळाला.
ड्रेस सैल झालाय ग लय. ड्रेसच फिट काढा, ड्रेस फिट केला.
तर मुलाला की उभा दीदी पशी.
बाळा तू थांब जरा.
फोटो काढायला चाललाय व्हिडिओ का?
हा,
मैत्रिणींना आमचे झाले बरं का आता फोटो वगैरे. आता जेवायचं बघायचं,
खायचं आणि गप्प पडायचं आता.
जेवायचं तर गप्प पडायचं आता.
लेकरं असलं लहान घरात बघावं लागतं.
हा होय म्हणा.
तुमचं काय तर नसतात.
दाखवा कसं दिसतंय तुमचं लेकरू. पळतंय कसं ती पण दाखवा की.
नको आमचा फोटो काढ लवकर चल.
त्या लेकराचा पण व्हिडिओ काढावा लागणार आहे आता.
अगं बाळा पाणी नाही बघावा आज. पप्पा आमचे.
खायला दिलंय का तिला? प्रत्येक जणाचं आपापलं वेगळंच चाललंय.
कशाला करते तू?
या
मम्मी आमचा फोटो काढ ना पटपट चल.
सम आपली शांत बसली, तिचं काय नाही. रुबी, खायला दिलं नाही काय तुला तुझ्या मालकिनीने आज? हा बघ इकडं.
टिकली नीट बस.